चला तर मग आपण आता या ठिकाणी पाहत आहोत इंग्लिश अल्फाबेट्स. हा पाठ आहे बुद्धिमत्तेसाठी आपल्याला घ्यायचा आहे आणि बुद्धिमत्तेसाठी घेत असताना तर इंग्लिश अल्फाबेट सर्वांना माहिती आहे. There are twenty six alphabets in English हे आपल्या सर्वांना माहिती आहे. सुरुवातीला सगळ्यांना तुम्हाला टीचरने शिकवलेलं आहे आणि ते शिकवत असताना तुम्ही देखील लक्ष दिलेलं आहे आणि काही जण के जी पासून शिकत आलेले आहेत की A A for apple, B for ball असे काय आहेत थोडक्यात म्हणजे लेटर्स आहेत इंग्लिशमधले. काल मराठीतही पाहिलेले आहेत आपण सर्वांनी आणि इंग्रजीत आज आपण पुढे जाणार आहोत. आणि मग आज इंग्रजीत पाहून महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर त्यावरती म्हणजे मराठीच्या ह्याच्यावर कमी प्रश्न येत असतात, पण इंग्रजी अक्षरमाला आणि थोडक्यात संख्यामाला यांच्यावरती मात्र भरपूर प्रश्न असतात. आणि हे प्रश्न फक्त काय तुमच्या एक्झाममध्ये आहेत असं नाही, पोलीस भरतीत सुद्धा असतात, त्यानंतर शिक्षक भरतीमध्ये आहेत, त्याच्यानंतर तलाठी, ग्रामसेवक ह्या सगळ्या परीक्षांमध्ये या अल्फाबेट्सवरती संख्यामालावर प्रश्न येतात. सोपे असतात, परंतु जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी ते सोपे असतात, जे अभ्यास करत नाहीत त्यांच्यासाठी मात्र ते सोपे नसतात, त्यांच्यासाठी मग ते गोंधळून टाकणारे असतात. तर इंग्रजी अक्षरमालेत एकूण ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस अक्षरे आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्या अगोदर अल्फाबेट्स कोणाला म्हणायचं तर हे पाहूयात. इंग्रजी भाषेत लिहायला, वाचायला आणि बोलायला मदा मदत करणारे सर्व अक्षरे जे असतात ते एकत्र येतात. त्यांची एक आपण काल मी तुम्हाला चौदा खडी सांगितलेलं होतं आपल्या मराठीमध्ये, तशाच पद्धतीनं याच्यामध्ये सुद्धा आपण त्यांना अक्षरे, मूळ अक्षरे आपण म्हणत असतो आणि हे मुळाक्षरे म्हणजेच याला आपण म्हणत असतो थोडक्यात हे अल्फाबेट्स असतात. आता <clears throat> कधीही लक्षात घ्यायचं, ज्या वेळेला आपल्याला अल्फाबेट्स शिकतोय आपण बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला आपण काय करायचं, कधीही असे असे पाच पाचचे गट दिलेले असतात संख्यामालामध्ये, A B C D E, पुन्हा त्यानंतर F G H I J, म्हणजे पुढे त्यानंतर के एल एम एन, आणि यांची सुद्धा यांच्या नंबरिंग दिलेल्या असतात. नंबरिंगवरून जायचं असतं आपल्याला, कधी डाव्या बाजूनं कधी उजव्या बाजूनं, हे आपण ते देखील आपण आता पाहणार आहोत. N O P Q R S T U V W X Y, तर अशा पद्धतीने असतात. झेड जो लेटर आहे हा जनरली त्या संख्येमालेत दिला जात नाही, पण तरी जरी दिला असेल तरी सुद्धा आपण तो लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे काय करायचं, आपण फाय फायचे असे ग्रुप बनवायचे आणि ते ग्रुप बनवल्यानंतर मग काय होईल, काय करायचं आपल्याला ते सोपे जातात आणि मग शेवटचा जो ग्रुप असतो तो मात्र सिक्स लेटरचा तयार होईल, हे लक्षात राहू द्यायचं आहे. तर स्मॉल लेटर सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहेत. पण पुढे जात असताना आता आता हे लेटरचे टाइप्स आपण काल पाहिलेलं आहे. वॉवेल्स असतात आणि त्यानंतर पुढे काही कॉन्सोनंट्स असतात. आता कॉन वॉवेल्स हे इंग्लिशमध्ये फाईव्ह आहेत, आणि त्यानंतर कॉन्सोनंट्स हे किती ट्वेंटी वन आहेत, बरोबर का नाही? म्हणजे आणि आणि एकूण मग टोटल लेटर्स किती असतात इंग्लिशमध्ये, तर ते ट्वेंटी सिक्स आहेत. हे आपण सर्वांनी येस सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
Twenty.
तर ए पासून झेड पर्यंत आपण सर्वांना हे लेटर्स माहिती आहेत. A for apple, B for ball, हे सांगायची आता गरज नाही, तेवढे सांगण्या इतके तुम्ही छोटे नाहीत, बरोबर का नाही? मग आता ए पासून झेड पर्यंत लहान मोठे अक्षरे सर्वांना लिहिता देखील आलेली पाहिजेत आणि येत असतात. तर यासोबतच इथं आता एक ए बी सी या या रिकाम्या जागेत डी येणार आहे, एक्स वाय इथं झेड येणार आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे. त्यानंतर पुढे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आता जो ज्या जे घटक आपण आता या ठिकाणी सांगायचा आहे तो घटक महत्त्वाचा मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगतोय आणि मग पुढे प्रश्न घेऊयात. आता कधीही लक्षात ठेवायचं, आपण आपण ज्या वेळेला लिहितोय बघा A B C D F H I J K L M N किती झाले बघा. आता ह्यांना नंबरिंग देऊ आपण. हा बघा नंबरिंग कशी वरून देऊ आपण, one four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. आता हे बघा इथं ज्या वेळेला आता एन पर्यंत आपण आलो, इथं एम पर्यंत, बरोबर. आता मग ही जी नंबरिंग आपण दिलेली आहे कुठपर्यंत, एम पर्यंत. त्यानंतर खाली येऊयात आता N O Q R S T U V W X Y Z. आता मग काय, हां आता मला वाटतं इथं थोडा स्पेस जास्त झाला, थोडा कमी करू आपण.
Z. N O P Q R
P Q R S T U
U V W X Y Z.
W Z. आता यांना नंबरिंग देऊ आपण.
Y Z.
बघा पुन्हा fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty twenty three twenty four twenty five twenty six.
Five, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, five, twenty-six, twenty-six.
आता तुम्हाला काय करायचंय आज, तर बघा यांची जी नंबरिंग आहे ना, ही नंबरिंग पाठ करायची. म्हणजे काय, कोणतं लेटर कोणत्या नंबरला आहे हे आपण समजून घ्यायचंय.
Yeah.
म्हणजे बघा आपल्याला न सांगता आपल्याला लेटर लक्षात आलं पाहिजे की एच हा एट नंबरला आहे, जी हा सेवन नंबरला आहे, जे हा टेन नंबरला आहे, एम हा थर्टीन नंबरला आहे, एन हा फोर्टीनला आहे, झेड हा ट्वेंटी सिक्स नंबरला आहे. म्हणजे आता बघा ही जी
नंबरला आहे.
हां तर बघा आता वन पासून झेड पर्यंत आलो तर ट्वेंटी सिक्स नंबर नाही, त्यानंतर आपल्याला पुन्हा उलट गिनती करता आली पाहिजे. One two three four five six seven eight nine ten.
Six, eight, eight, nine, ten, eleven,
Good. म्हणजे झेड हा वन नंबरला जर आला, इथं वाय हा टू नंबरला येईल, थ्री नंबर, फोर नंबर. आता आपण परत रिटर्न आलेलो आहेत. हा, टेन, इलेव्हन, ट्वेल्व, थर्टीन.
Thirteen, fourteen,
हा, आता बघा fourteen, त्यानंतर इथं fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
fifteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nine, twenty, twenty-two, twenty-four, twenty-four, twenty-six, twenty-six,
Twenty.
Good. आता बघा, आता ज्या वेळेला असे नंबर्स आपल्याला आपल्याला एकदा अशी नंबरिंग करायची आपण जर शिकलो की बस संपला. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही बाजू बघा, इकडे बघा, मी ॲरो दाखवतोय आता वरच्या साईडनं, म्हणजे ही जी वरची बाजू दाखवलेली आहे आपण, ती बाजू आहे उजवीकडे. कोणती बाजू आहे ती? हे बघा वरती, म्हणजे इथं दाखवतोय मी, ही आहे उजवीकडे. म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे की उजवीकडे हा कोणता, उजवीकडे. आणि त्यानंतर जर इकून इकडे येत असेल तर ते झाले डावीकडे, म्हणजे the left, आणि हे वरचा टू the right. आता डावीकडे, मग आता ऐका, तर आता आपल्याला विचारलं जातं बघा संख्या अंक ह्याच्यामध्ये अक्षर इंग्रजी अक्षर मालिकेमध्ये आपल्याला विचारलं जातं परीक्षेमध्ये की बघा यू यू हा पाहायचा, यू हा क्यूच्या उजवीकडे कितव्या नंबरला आहे. बघा यू हा क्यूच्या, प्रश्न घेऊयात, यू हा अगोदर देतो, क्यूच्या उजवीकडे बघा उजवीकडे कितव्या क्रमांकावर आहे, म्हणजे आपल्याला त्याचा क्रमांक सांगायचा आहे आता कितव्या क्रमांकावर आहे. मग तो आपल्याला इकडून मोजायचा आहे. आता क्यू पासून सुरू करावं लागेल बघा, म्हणजे किती हा इथून बघा, इथं इथं वन टू थ्री आणि फोर, म्हणजे तो कितव्या क्रमांकावर पाहायला भेटतो आपल्याला, तो चौथ्या नंबरवरती पाहायला मिळतो.
four, four.
म्हणजे अशा प्रकारे आपल्याला सांगता आलं पाहिजे तो कितव्या नंबरला आहे. ही उजळणी तर लक्षात ठेवायचीच आहे. परत आपल्याला आता समजा आपल्याला आणखी विचारलं जाऊ शकतं की ओ हा आरच्या, बघा आरच्या कितव्या क्रम डावीकडे कितव्या क्रमांकावर आहे, तर तो डावीकडे बघा म्हणजे एक दोन आणि तीन तिसऱ्या क्रमांकावर आहे, हे आपल्याला कळालं पाहिजे. म्हणजे इथं या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्हाला प्रश्न येत असतात.
त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलं जातं, की कधी-कधी ना असं समजा आपल्याला अ, हे विचारले जातात, की बाबा आता समजा एक बघा आता उदाहरण देतो तुम्हाला मी. पुढे काय येईल? ए, सी, ई पुढे काय येईल? सांगा.
G.
Good.
G.
काय का बरं? याचा नंबर वन आहे, याचा थ्री आहे, याचा फाय आहे.
G.
आता आपल्याला सेवन नंबरवाला घ्यावा लागेल. मग आता आपल्याला सेवन नंबर इथं बघा कोणता आहे, सेवन नंबर जी आहे. म्हणजे करेक्ट आन्सर आहे आपलं. समजलं ना? यासाठी नंबर लागतात. आता कधी-कधी आपल्याला ऐका आता पुढे आणखी घेऊयात. आता कधी-कधी आपल्याला विचारलं जातं कधी-कधी विचारलं जातं की बघा. चला सांगा नंबर.
Sir आवाज ऐकत येतोय.
आ, इथं या क्वेश्चन मार्कवर काय येईल सांगा?
डब्ल्यू.
किती येईल? काय येईल? डब्ल्यू?
डब्ल्यू.
डब्ल्यू कसं येईल? आता बघा, हा वन Number, हा थ्री नंबर, त्यानंतर हा फाय नंबर.
U.
मग आता सेवन नंबरवाला शोधायचा आहे. रिटर्न आपण आलोत आता उलटा, उलटा. सेवन नंबर बघा इथं एक मिनिट आपण घेतला वन, Three, five आणि नंतर सेवन.
E.
म्हणजे इथं काय येईल?
E.
इथं काय आला इथं?
P.
टी आला. म्हणजे हे आपल्याला समजलं पाहिजे. नेमका काय येणार आहे. मग यासाठी ही नंबरिंग करायची असते. मग आपण ही दोन्ही नंबरिंग समजून घ्या, की कोणत्या नंबरनं कसा आलेला आहे आणि कोणत्या उजव्या बाजूला कोणता अंक आहे, सॉरी अक्षर आहे, डाव्या बाजूला पा ह्याच्या कितवे अक्षर आहे, ते आपल्याला समजलं पाहिजे. ठीक आहे? सर्वांना समजलं का आता हे कन्सेप्ट समजली का आज?
Yes.
Good. मग आता याच्यावरती असेच सोपे उदाहरणं असतील, त्याचे काही अवघड उदाहरणं तुम्हाला देणार नाही.
Yes.
परंतु तुमच्या लेव्हलचेच, तुमच्यासाठीचेच जे उदाहरणं आहेत, एक्झाम्पलमध्ये आपण म्हणजे परीक्षेवरती ह्याच्यात होमवर्कमध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायला देतो.
वाटलंच तर आपण आता काय करू, दोन उदाहरणं आपण पाहूयात. परंतु मला वाटतं ऑलरेडी खूप लेट झालं आपल्याला. अ, तर ठीक आहे. तर एवढंच आज लक्षात ठेवा. आता काय करणार होमवर्कमध्ये तुम्ही अगोदर आता आता ए पासून झेड पर्यंत, ए पासून झेड पर्यंत पूर्ण अल्फाबेट्स लिहिणार. त्यानंतर उजवीकडे क्रमांक तिला देणार, डावीकडे पुन्हा तिला क्रमांक देणार. समजलं का आता? उजवीकडून द्यायचे, डावीकडून द्यायचे, म्हणजे रिटर्न येताना वरून खालून असे वन To हां.
Yes.
आणि त्यानंतर उजवीकडची बाजू म्हणजे राईट साइड असते, लेफ्ट साइड कोणती तर डावीकडची असते. हे आपल्याला समजून घ्यायचंय आणि मग त्यांची नंबरिंग एकदा स्कॅन करून घ्यायची आपल्या डोळ्यानं, म्हणजे व्यवस्थित बघायचं की कोणता कुठ कोणत्या नंबरला आहे, कोणता कोणत्या नंबरला आहे. हा समजा कोणताही अक्षर दिलं की हा एम आहे थर्टीन नंबरला, उजवी म्हणजे डावीकडून, उजवीकडून ते फोर्टीन नंबर, हे आपल्याला कळतं. तर तसे फक्त चेक करायचे, एवढंच करा आज. आणि मग एम सी क्यूज तुम्हाला टाकणार आहे सोडवायला, ते उद्या शाळेतून घरी गेल्यानंतर सोडवायचे, मग ते त्याच्या एक्झाम आपल्या ग्रुपवरती टाकायचे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. आज एवढंच करा, याच्यावरचा पुढचा भाग आपण उद्या क्वेश्चन सॉल्व्ह करू. ठीक आहे, थांबूयात.
Good night, sir. Good night, sir. Good night, sir. Good night.